भाजपची निष्ठा विजयात रूपांतरित, विजय गुरव यांचा शब्द खरा ठरला. राजकारणात सत्ता आणि पद यामागे धावणाऱ्यांच्या गर्दीत पक्ष आदेश मानून निष्ठेनं काम करणारे कार्यकर्ते दुर्मिळ होत चाललेत. मात्र भोसे जिल्हा परिषद गटातील भारतीय जनता पक्षाचे खंबीर कार्यकर्ते विजय गुरव यांनी आपली निष्ठा सिद्ध करत एक नवा आदर्श निर्माण केलाय. सोनी पंचायत समिती गणातून उमेदवारी मिळाली नसतानाही पक्षहितासाठी त्यांनी दिलेला लढा आज भाजपच्या विजयानं यशस्वी झाला आहे. नाराजीला फाटा, कर्तव्याला प्राधान्य. सोनी पंचायत समिती गणातून विजय गुरव हे प्रबळ इच्छुक उमेदवार होते. मात्र पक्षीय गणितात त्यांची उमेदवारी हुकली. अशावेळी अनेक जण बंडखोरी किंवा निष्क्रियतेचा मार्ग स्वीकारतात, पण गुरव यांनी याला अपवाद ठरवत माझ्यासाठी उमेदवारीपेक्षा पक्षाचा विजय महत्त्वाचा असल्याचं जाहीर केले होते. प्रामाणिक प्रचाराचा झंझावात. निवडणूक जाहीर झाल्यापासून विजय गुरव यांनी स्वतःची नाराजी बाजूला ठेवून प्रचारादरम्यान त्यांनी वारंवार व्यक्त केला होता की भाजपचे उमेदवार बहुमतानं विजयी होतील आणि निकालाअंती त्यांचा हा विश्वास तंतोतंत खरा ठरला. विजय गुरव यांच्या या निस्वार्थी कामामुळे सामान्य कार्यकर्त्यांमध्ये चैतन्याचं वातावरण आहे. निकालात भाजपच्या उमेदवारांनी मारलेली बाजी ही गुरव यांच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांच्या कष्टाचं फळ असल्याची चर्चा आता गटात रंगली आहे. त्यांच्या सोनी येथील सांगता सभेतील भाषणाची व विजयाच्या टाळ्यांची चर्चा सर्व भोसे जिल्हा परिषद व सोनी पंचायत समिती गणात होत असताना आता निवडून आलेले उमेदवार कशा स्वरूपात उतरतायत याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.